आय क्लीन माय हाऊस माय सेल्फ आय क्लीन माय हाऊस माय सेल्फ मी माझं मी स्वतः घर स्वच्छ करते ही क्लीन सीज हाऊस हिम सेल्फ ही क्लीन सीज हाऊस हिमसेल्फ त्याचं घर तो स्वतःच स्वच्छ करतो शी क्लीन सर हाऊस हर सेल्फ शी क्लीन सर हाऊस हर सेल्फ तिचं घर ती स्वतःच स्वच्छ करते इट क्लीन्स इट्स बॉडी इट्स सेल्फ इट क्लीन इट्स बॉडी इट सेल्फ त्याचं ते स्वतःच अंग स्वच्छ करत इट हा शब्द पक्षी प्राणी यांना वापरला जातो आणि म्हणून मांजर जसं स्वतःच स्वतः अंग पुसतं तशा अर्थी द कॅट क्लीन इट्स its बॉडी इट सेल्फ अशा अर्थी मी इट घेतलाय द कॅट द डॉग अशा अर्थी म्हणून त्याचं ते स्वतः अंग स्वच्छ करत हाऊस दे क्लीन देअर हाऊस सेल्फ त्यांचं घर ते स्वतःच स्वच्छ करतात वी क्लीन आर हाऊस आर सेल्स वी क्लीन आर हाऊस आर सेल्स आमचं घर आम्ही स्वतः स्वच्छ करतो यू क्लीन युअर हाऊस युअर सेल्फ यू क्लीन युअर हाऊस युअर सेल्फ तुझं घर तू स्वतः स्वच्छ करतेस किंवा करतोस आणि यू क्लीन युअर हाऊस युअर सेल्फ यू क्लीन युअर हाऊस युअर सेल्फ तुम्ही तुमचं घर स्वतः स्वच्छ करता जेव्हा सिंग्युलर असतं तेव्हा सिंग्युलर एल एफ आहे सेल आणि प्लुरल जेव्हा असेल तेव्हा प्लुरल एस एसई एल एस सेल्स। एल सेल्फ ई एस सेल्फ